नमस्कार शेतकरी मंडळी, तुरीला कळी अवस्थेमध्ये किंवा तुरीला पाच ते दहा टक्के फुलधारणा झाल्याबरोबर पहिली फवारणी करणं खूप गरजेचे आहे. पण इमामेक्टिन बेन्झोएट हे जे अळीनाशक आहे हे दहा ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता. आता हे झालं अळी नियंत्रण पानं खाणारी अळीसाठी. आता फुलधारणा जास्त होण्यासाठी एक टॉनिक वापरायचं, ज्यामध्ये तुम्ही झेप वापरू शकता पंधरा एम एल प्रतिपंप, किंवा तुम्ही गायत्री परफेक्ट प्लस वापरू शकता पंधरा एम एल प्रतिपंप, बायोविटॅक्स वापरू शकता चाळीस एम एल, टाटा बहार चाळीस एम एल. आता टॉनिकपैकी एक घ्या. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंप वापर करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला न चुकता यामध्ये E D T A zinc वीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचेच आहे. ई डी टी ए झिंकमुळे मादी फुलांची संख्या खूप जास्त प्रमाणात वाढते आणि आपल्याला उत्पादनात वाढ झालेली बघायला मिळते. झिंक ई डी टी A खूप महत्त्वाचे आहे या फवारणी व्यवस्थापनामध्ये. आपण जर फक्त गायत्री परफेक्ट प्लस घेतलं तरच आपण झिंक याचा वापर करणं टाळू शकता, कारण त्यामध्ये झिंक ऑलरेडी आहे. जर आपण झेप, बायोविटाएक्स, टाटा बहार यासारखे टॉनिक घेतले तर आपल्याला E D T A zinc वीस ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखीही आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.